देवरीत दहीहंडीचा थरार जिल्हा परिषद क्रीडांगणात भव्य स्पर्धा उत्साहात पार देवरी श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या शुभमुहूर्तावर देवरी शहरातील जिल्हा परिषद क्रीडांगण चिचगड रोड येथे रविवारी दिनांक ऑगस्ट सतरा भव्य दहीहंडी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते या पारंपरिक सोहळ्यात देवरी शहरासह परिसरातील अनेक गोविंदा पथकांनी सहभाग घेत थरारक मानवी मनोरे रचून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले आमदार संजय पुराम आणि माजी सभापती तसेच विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सविता पुराम यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव पार पडला ढोल ताशांच्या गजरात आणि जयघोषच्या घोषणांनी गोविंदांनी उत्साहात मनोरे रचले दहीहंडी फोडल्यानंतर संपूर्ण क्रीडांगण टाळ्या आणि शिट्यांच्या गजराने दुमदुमून गेले दरम्यान स्पर्धा सुरू असतानाच अचानक आलेल्या पावसाने उत्साहात आणखी भर पडली पावसाच्या सरींमध्येच डीजेच्या तालावर उपस्थितांनी नृत्याचा आनंद घेतला यावेळी आमदार संजय पुराम यांनी स्वतः या क्षणांचा आनंद लुटला प्रेक्षकांना संबोधित करताना त्यांनी भविष्यात आणखी भव्य कार्यक्रम आयोजित करण्याचे आश्वासन दिले विजेत्या पथकांचा गौरव या स्पर्धेत विजेत्या ठरलेल्या संघांना मान्यवरांच्या हस्ते रोख बक्षिसे देऊन गौरवण्यात आले प्रथम क्रमांक एकवीस हजार रुपये अनिल बिसेन सभापती पंचायत समिती देवरी यांच्या वतीने द्वितीय क्रमांक एकवीस हजार रुपये प्रमोद संगीडवार सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती देवरी यांच्या वतीने तृतीय क्रमांक एकवीस हजार रुपये संजू उके नगरपंचायत देवरी व भाजप अध्यक्ष यांच्या वतीने या कार्यक्रमात लहान मुलांचा सहभाग लक्षणीय होता ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा अधिकच वाढली यासोबतच सांस्कृतिक कार्यक्रमांचेही आयोजन करण्यात आले होते या स्पर्धेला देवरी शहरातील नागरिक तरुण आणि कुटुंबियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून गोविंदांचा उत्साह वाढवला हा, हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पार्टी देवरी तालुका आणि युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी विशेष परिश्रम घेतले या दहीहंडी उत्सवामुळे देवरी शहरात एकता आणि परंपरेचा अनोखा संगम अनुभवता आला आज देवरी दहीहंडी स्पर्धा आयोजन तरह मेरे ख्याल से 10 से 12 साल हो गए लगातार यहाँ दही हंडी की स्पर्धा का कार्यक्रम रखा जाता है उसी तरह जिला परिषद ग्राउंड देवरी में दही हंडी का भव्य आयोजन किया गया था वो कार्यक्रम का पूरा देख रहे होंगे तो लाइव चालू है और कम से कम अभी दो से तीन टीम अभी खत्म हो चुकी है और अभी आखिरी समय अभी आया हुआ है मेरे ख्याल से दो इनाम का वाटक हो चुका है तीसरा इनाम अभी चल रहा है और इतना भव्य आयोजन पूरे के पूरे गोंदिया जिले में शायद कहीं नहीं है इतना अच्छा आयोजन आमदार साहब की तरफ से और भारतीय जनता पार्टी के युवा मोर्चा की तरफ से पूरा आयोजन किया गया है और इस आयोजन के उपलक्ष्य में देवरी शहर के देखते होंगे आप इतने नागरिक और पूरे बहुत संख्या में बहुत भारी संख्या में युवा वर्ग का पूरा यहाँ जमाव दिख रहा है बड़ा दिख रहा है छोटे मोटे नान गोपाल नन्ना गोपाल देख रहे होंगे आप इधर देखो ये पूरे राधा कृष्ण पन कर आए हुए हैं, ये पूरा आनंद लुप्त कर रहे हैं, और पूरा माहौल ऐसा लग रहा है कि हमारे देवरी में पूरा गोकुल मथुरा का जो आनंद है वो यही मिल रहा है अपने को